नमस्कार, Marathi Maths Ideas मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, उदाहरण आहे, एका कुरणामध्ये गाई व गुराखी यांची संख्या 24 आहे, त्यांच्या पायांची संख्या 84 आहे, तर तेथे किती गायी आहेत? खूप सोपी ट्रिक आहे मित्रांनो. गाई आणि गुराखी यांची संख्या किती आहे? 24. आपण प्रत्येकाला दोनच पाय पकडले तर किती होणार रे? 24 गुणिले 2 बरोबर किती होणार? 48. परंतु इथे 48 पाय आहेत का? इथे किती सांगितले? 84. मग काय करायचं? 84 वजा 48 किती उत्तर येतं तुमचं? 36. सोपी सोपी ट्रिक. आता गाईला गुराख्यापेक्षा किती जास्त पाय आहेत? 2. म्हणून आम्ही 36 ला भागिले 2 करतो, तुमचं उत्तर येतं 18. म्हणजेच इथे गायी किती आहेत? 18. आहे का पर्यायामध्ये उत्तर? पर्याय क्रमांक 3 तुमचं उत्तर आहे. मित्रांनो, खूप सोप्या ट्रिकनं शिकवत असतो आणि अशाच नवनवीन ट्रिक शिकण्यासाठी आणि सोप्या पद्धतीनं सर्व प्रकारची अवघड उदाहरणं सोडवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला सोडवण्यासाठी इथे एक उदाहरण दिलेलं आहे, ते उदाहरण सोडवायचं आणि त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.